गाईस बघा माझा बर्थडे कसा झाला. मला घरी आल्याला दुसरा सरप्राईज भेटला. हॅलो गाईस, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असतील. तर आज काहीतरी स्पेशल आहे, म्हणजे माझ्यासाठी स्पेशल काय आहे ते आमचा वैभव सांगेल. वैभव सांग.
आज वहिनीचा बर्थडे, आम्ही तो सेलिब्रेशन करायला चाललोय.
तर तुम्ही ऐकला, आम्ही चाललो माझा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी.
पुढे तुम्ही कंटिन्यू करा.
कुठे चाललोय काय काहीच माहित नाही. हे मला फक्त बोलले तू रेडी हो, आणि मी रेडी झाले आणि आम्ही निघालेलो आहोत. आम्ही आता अर्ध्या रस्त्यात पोहोचले, त्यावेळी उतरलेत गाडीमधनं. सो ते आल्यावरती मी तुम्हाला दाखवेलच. मी आता ब्लॉग चालू करते. तर आजचा ब्लॉग आपला एकदम मस्त होणार आहे, तर तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू. तर हे कुठे उतरलेत गाडीमधून मला माहित नाही, आल्यावरती मी तुम्हाला दाखवेलच. माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती, सो मी अर्ध्या रस्त्यामध्ये पोहोचल्यावरती ब्लॉग चालू केलाय. आणि आज मी कशी दिसते मला सर्वांनी नक्की सांगा. आता यावी आले ते तुम्हाला दाखवते. गाडीमधून उतरले होते ते, तिथे त्यांना काहीतरी काम होता. दिसतात का ब्लॅक ब्लॅक कपडा? आता येतील. तिथे डॅडी आले बघ.
काय गाडीचा मागतोय
हा हा तुम्ही पण चमकता एकदम.
मग
दादा यावी आले, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही सांगा आपण कुठे चाललो आणि आज काय आहे?
काय नाही, आता चाललोय आपण कल्याण मध्ये चाललोय. बर्थडे आहे तुझा, बघू काहीतरी कुठं तर हॉटेलला वगैरे.
तुम्ही मला डिनरला नेणार आहे?
हो.
बापरे, मला माहितच नव्हता की यावी मला डिनरला.
ते हर्षल ना कुठे गेला हर्षल ना यो प्रेम?
ते तिथे उतरले ना, तुम्ही आले ते का नाही आले मग?
काय माहिती दुकानात गेलो मी दुसरं.
सो मी मी तुम्हाला दाखवते. आम्ही वन तो बघा डिक्की मध्ये बसले, यांना इथे ये इथे तिघे बसले, त्यांनी चौथा आमचा डिक्की मध्ये पोरगा बसले. आमची डिक्की एवढी मोठी आहे का तो पुरले त्याच्यात.
ठीक आहे मस्त.
आले नाहीत ते ते.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
आणि ते दोघे जण बघा, याची दिवाळी आली आता, उद्या होली आहे आणि याची दिवाळी आली.
फुरुक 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 फुरुक.
अजून तिघ जण आलेत पण ते आलेच नाही अजून. ते बाहेर
हो
आले आले आले.
थांबले तिघ.
आले आले.
पाण्याची बॉटल आणले.
आम्ही कल्याणच्या ब्रिज जवळ आहोत. एक्झॅक्ट ब्रिज अजून चढलो नाही, ब्रिजच्या एकदम अजून खाली आहोत. तर आम्ही चढू ब्रिज.
कुठेतरी डिनरला चालवले यावी आत्ताशी बोलले, मला माहीत नव्हता. मला फक्त बोललेले तयारी कर, मी तुला कुठेतरी घेऊन जातो. सो मी आता रेडी झाले. हा माझा आजचा आणि माझा आजचा लुक आहे असा. तर आम्ही आता आमच्या लोकेशनवरती आलोत आणि यावी माझ्यासाठी सरप्राईज प्लॅन केला होता. मला ह्याची काहीच आयडिया नव्हती. मी तुम्हाला दाखवते आता, बघा तुम्हाला मी दाखवते.
ए हर्ष ये रे.
यावी माझ्यासाठी असं सरप्राईज प्लॅन केले, केक वगैरे आणलेला आहे. आता आम्ही सेलिब्रेशन करतो.
हॅलो, इथे तो नवीन रस्ता आहे भाऊ.
पकडल्या पुढं.
अरे ही थोडा लांब आहे ना.
वाव मस्त आहे.
बोल ना, ये ना इथं.
नाव फिरून कॅन्सल करता ना तुम्ही.
बोल happy birthday to birthday to you, happy birthday to you,
Happy birthday dear वहिनी, happy birthday to you.
आता आम्ही आलो समुद्र रेस्टॉरंटला. तर चला आता आतमध्ये. केक वगैरे आमचा कट झालेला आहे. केक कट करून आम्ही आलो रेस्टॉरंट आणि वियाना आणि आलो.
नाही लागला.
हा चल, वा मस्त डेकोरेशन आहे. आणि आपण त्याच्यान बसू. काय बोलते?
दिवाळीला दांड्या खेळायला आल्या.
हा आम्ही गरबाच्या दांड्या खेळला केला गरबा.
दिवाळीला काय गरबा. ए चलो.
वियाना आमची नुसती पलाते बघा. हो हो कंचा मसाला
पेटा मसाला
मैं पहिले का बोललो
बरोबर बोललो. कोल्हापुरी मसाला, मसाला सुका.
मैं कंचा चिकन मसाला, कोल्हापुरी मसाला, लिव मसाला. गाईज तुम्हाला दाखव. दीदी
मी सोन्या मथुरची.
पी
उतर ना इसको मार ना गाडी.
ती क्रॉप बघ ना कशी गेले ती.
पी बाय ठंडा.
त्याचं वाटतं एकत्र धावतात. आता ये ये विचारते का सोन्या का कंचे काय धावतो का, मथुर काय धावतो या सगळं सांगाल ते.
हो
ये काय धावतो रे? हॅलो.
कसा थांबा मला तसा
सर्वे
पिऊन दाखवू कशी.
सर्वे पक्या बघला का तुम्ही? तुला नाही, तुला नाही पाठवला.
पाच वाजता कोणाकडे दिलं?
हॅलो, मार दे ना. नहीं भेजता थोड़ी देर में.
पक्या पक्या
हे
टाकलं तुझे ना
चेस
त्यांचं.
पंच्याऐंशी.
आता आमची ऑर्डर येईल तेव्हा मी तुम्हाला दाखवते.
बाबा आकाटे किंवा हारले, जिंकले पारशी आहेत.
चार ट्रॅक्टर तीस बुलेट.
हा मान्य आहे ना?
तुला पवरा जिंकले बघ तो मन्या. आईला तीस बुलेट गाड्या जिंकले तो.
आले आले. चेतन म्हात्रेन छत्तीस जिंकले.
पाव पाव सदोतीस.
हम्म घे घे आता घे ना, मग आता देतो ना तुला.
पायातले
हा आव नाही, घे खा.
घुंगरू आहेत.
हा फूक मारली ना.
आय बघ पडला.
घे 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 दुसरा घे, दुसरा घे.
दुसरा घे, दुसरा घे.
हम्म
फोर व्हीलर
ओ भेटला.
भेटला.
सात आठ सहा बास.
सोना बी गावदा जिंकले त्याने, सोना बी जिंकले.
कसे लागते? खाऊन घे.
हा ने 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 येशील ना.
हा चांदीची गदा.
काय खाऊ नाही खा.
आणि गेले ना. बोल ना. चालतं नाही.
नाही जावा
नाही येता झाली इथं डीबी या डॉन बॉस्को जवळच आहे तो ढाब्यावर.
म्हणजे
आता आता
कापू
तरी आयटम ना.
दीदी.
हो हो ओले कालच.
काय आहे? हा भाकर नाही, तिला वाटलं भाकर.
बोल ना.
काय आहे?
पापड
तुला मी फोन कर.
खा मग.
हा हा.
का तो तो काय आहे? पापड पापड.
तुझा कर त्याचे पण
हा
दीदीने आमच्या दीदीच्या पप्पाला तिथे बोलून घेतले.
हो.
दीदी
दीदी खा, चना खा.
बोल ना. हा कोण नको ना.
हा जे
सगळं हातान लागते तिला.
गाडीन पैसे
हम्म.
पोलीस घोषित आहे ना.
कडक चालू करा.
दीदी काय खाते तू?
गाईस आता आमची दीदी ब्लॉगिंग करते, तुम्ही बघा. हा घे घे हा घे. काय बोल ना.
कसा वाटला तुला आज?
एकदम भारी.
काय भारी वाटला.
तुमचं सरप्राईज आवडलं मला.
हा का? मग काय नाव आहे याचं?
मग समुद्रा. तुम्हीच आणले, तुम्हालाच नाही माहित. समुद्रा.
हा काय?
ही नुसती पप्पा पप्पा.
अरे बाबा,
गाईस, तिचं म्हणणं आहे माझ्या हातामध्ये, माझ्या हातात स्टँड आहे कॅमेऱ्याचा. सो ती मला बोलते तो माझ्या हातामध्ये द्या आणि मी ब्लॉगिंग करते.
थांब थांब थांब. बाप
आणि हिला स्टँड उचलत पण.
ए यारा.
आमची सगळी गँग आलेली आहे. चला दीदी, बाय कर. बाय बाय गाईस. इकडे मोबाईल.
हॅलो गाईज, आमच्या मोठ्या वहिनीचा आज वाढदिवस आहे, तर आम्ही खूप सारा एन्जॉय केला ना. घरी आल्यानंतर आम्हाला इथं अं, छोट्या वहिनींनी सरप्राईज ठेवलेला मोठ्या वहिनीसाठी, तर तो खूप भारी झाला, तुम्ही व्लॉग मध्ये बघू शकता. तर आता आता एन्जॉय चालू आहे आमची, तुम्ही बघा.
वा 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 वा. तेव्हाच धावत होता का?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Wahini. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday. Happy birthday.
यायला बॅलन्स नाही पप्पांनी नेला.
चालूच ठेवा ना तुम्ही, बंद नका करू.
या बारी रे कचरा.
मी खायच्या पोरांना आणायला सांगला.
गाईस बघा माझा बर्थडे कसा झाला. मला घरी आल्याला दुसरा सरप्राईज भेटला. घाण बघा, घाण बघा.
हे का हॅपी
Happy birthday.
Happy birthday.
Ice cream गेले, आईस्क्रीम हे असं करा.
दीदी
त्याला आवाज नाही वाटतो, लगेच करा पला ते.
हे जे पिंट पिंटला ते पिंटला.
ए चला आता एंड करूया. गाईस चलो.
याने फेकला.